नमस्कार, एस एम आर न्यूजच्या हेडलाईन्समधून सुखद बातमी. घाटंजी येथे बँकेतून निघालेल्या महिलेचे एक लाख रुपये चोरीला, पोलिसांनी मिळवून दिली रक्कम परत. चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी घाटंजी येथील पांढुर्णा येथे साधना किशोर ठावरी या महिलेने स्टेट बँकेच्या घाटंजी शाखेतून दोन लाख वीस हजार रुपये काढले. ही रक्कम त्यांनी पिशवीत दुपट्ट्यात गुंडाळली होती, पण अज्ञात चोरांनी पिशवीचा तड कापून एक लाख रुपये लंपास केले. साधना यांनी घाटंजी पोलीस ठाण्यात तक्रार केल्यानंतर पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. पोलीस निरीक्षक केशव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली अविनाश जाधव आणि पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे चार संशयितांना ताब्यात घेतले. आरोपींनी गुन्हा कबूल केला आणि पोलिसांनी चोरी गेली संपूर्ण एक लाखाची रक्कम हस्तगत केली. अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या उपस्थितीत ही रक्कम साधना ठावरी यांना अधिकृतपणे परत करण्यात आली. ट्विटरवर यवतमाळ पोलीस यांनी या यशस्वी कारवाईचे फोटो शेअर केले आहेत. पोलिसांच्या या तत्परतेमुळे नागरिकांचा विश्वास वाढला आहे. पुढील अपडेटसाठी एस एम आर न्यूजशी जोडलेले राहा. धन्यवाद.